यंदा वारं फिरलं. गवळी समाजासह अन्य सामाजिक संघटनांनी शहर उत्तरमधील महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे यांना पाठिंब्याचं पत्र दिलं आहे.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांना समाजातील विविध स्तरातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा वाढू लागला आहे. सुशील रसिक सभागृहात महेश कोठे यांना निवडणुकीत पाठिंबा देण्यासाठी जत्रेसारखी गर्दी होत आहे. महेश कोठे हे शहर उत्तर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. पदयात्रा, कॉर्नर बैठकांच्या माध्यमातून महेश कोठे हे मतदारांपर्यंत पोहोचण्यात यशस्वी झाले आहेत. त्यामुळं यंदा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचं चित्र आहे. यंदा वारं फिरलं असून शुक्रवारी सकाळी सुशील रसिक सभागृहात महेश कोठे यांना पाठिंबा देण्यासाठी विविध सामाजिक संघटनांनी गर्दी केली होती. शहरातील गवळी समाजातील लोकांनी महेश कोठे यांना पाठिंबा देत असल्याचं पत्र दिलं. गवळी समाजाअंतर्गत येणारे श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, सिदाजी अप्पा सोलापूर सामुदायिक विवाह संस्था, अखिल गवळी समाज महासंघ सोलापूर, गवळी समाज कृती समिती, श्री शिवपार्वती प्रतिष्ठान, श्री महालक्ष्मी सांस्कृतिक भवन, आप्पाश्री प्रतिष्ठान आदींसह राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष, सोलापूर वडार समाज संस्था, जय मल्हार तालीम संघ, श्री मडिवाळेश्वर माचदेव परीट युवक कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था, छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान, मल्हार प्रतिष्ठान, 14 एप्रिल बॉईज, निवृत्त कर्मचारी समन्वय समिती, सत्यशोधक बहुजन आघाडी, शिवराणा प्रतिष्ठान, नाथपंथी डवरी गोसावी समाज बहुउद्देशीय संस्था, सोलापूर शहर जिल्हा ऑटो रिक्षा संघटना आदी संघटनांनी महेश कोठे यांना जाहीर पाठिंबा दिला.
भाजप हे आंबेडकरीच्या विरोधात आहे, कारण यांना संपवण्याचं काम या ठिकाणी आंबेडकर संपवण्याचं काम नाही काय भाजप सरकारनं करत आहे आणि हे संपवणं बघत आहे. तर त्यासाठी सगळा आंबेडकर समाज एक झालेला आहे आणि महाविकास आघाडीच्या जाहीर पाठिंबा देत आहेत. दिवसेंदिवस हे आंबेडकर चळवळीचे नेते हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा देत आहेत. त्या पद्धतीने शहर उत्तरचे एकमेव आणि लाडके शहर उत्तरचे आमदार महेश अण्णा कोठे हे हजारोच्या 50,000च्या लीडनं या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाहीत आणि सगळा आंबेडकर समाज एक झालेला आहे आणि बीजेपी हे आम्ही इथून तडीपार केल्याशिवाय शांत बसणार नाही.
घरकुलचे भाग्यविधाते आमचे श्रद्धास्थान आदरणीय महेश अण्णा कोठे यांना आज सकूळ सगळे समाज सोलापूरच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
सोलापूर शैक्षणिक कला संघटना अण्णांच्या पाठीमागं आहे. आमचे जे पालकवर्ग आहेत, आमचे जे सदस्य आहेत, त्या सर्वांनी महेश अण्णांना निवडून आणायचं आम्ही काय ध्यास घेतलेला आहे. आमचा संपूर्ण आमच्या संघटनेचा, आमच्या पालकांचा, सर्व शिक्षकांचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आम्ही जाहीर करतो आहे.
तर काल रात्री प्रथमेश दादा आपल्या युनिट टाऊनमध्ये येऊन सभा वगैरे झाली होती काल रात्री. तर तसंच आमचा सगळा युनिक टाऊनच्या रहिवाशांचा सगळ्यांचा पाठिंबा आमच्या प्रथमेश दादांना आणि महेश अण्णांना राहणार आहे.
इच्छेने लोक या ठिकाणी येऊन मला जाहीर पाठिंबा देत आहेत. ऑलरेडी ते काम सुरू केलेलं आहे त्यांनी आणि सगळीकडचं वातावरण आपण पाहिलं, पदयात्रा असेल किंवा आमच्या मिटिंग असेल, त्या सगळ्या ठिकाणी लोक स्वेच्छेने येत आहेत. उलट आम्ही पोचायला कमी पडतोय आणि वेळ द्यायला कमी पडतोय. बऱ्याच ठिकाणी असेच आहे किंवा वेळ दिलेल्या ठिकाणी सुद्धा तास तास, दीड दीड तास लेट जायची पाळी यायला लागली आहे. कारण एवढ्या लोकांची मागणी आहे तिथं आम्हाला भेट देण्यासाठी किंवा त्यांना येऊन आम्ही काहीतरी बोलावं आणि 100% ते लोक कामाला लागलेले आहेत. मी निश्चित सगळ्यांचा मनापासून आभारी आहे की आपण माझ्यावर जे विश्वास दाखवत आहे, 20 वर्षात ज्या आमदारांनी काही काम केलं नाही, त्यामुळं तुमच्याकडून माझ्याकडून फार मोठ्या अपेक्षा लोकांच्या वाढलेल्या आहेत आणि मी 100% त्या पूर्ण करण्यासाठी जीवाचं रान करेन एवढं सांगतो. त्यांनी दिलेल्या मताशी प्रामाणिक राहीन, त्या दिलेल्या मताचं मी चीज करून दाखवेन एवढं ह्या निमित्ताने मी.